डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
तर सध्या कर्जमाफीविषयी सरकार बोलायला तयार नाही, अधिवेशन चालू आहे, महाराष्ट्रामध्ये पाऊस नाही, शेतकऱ्यांच्या विषयाकडे आपण कोणत्या नजरेने बघतो?
नाही नाही असं आहे की सध्या असं आहे धर्माचं नाव घेऊन राजकारण करायचा सोपा फंडा सापडलेला आहे त्यांना. धर्माचं नाव घेतलं का त्याच्या खाली अनेक गुन्हे माफ होतात, अनेक चुकीच्या केलेल्या गोष्टी चालून जातात आणि आणखी चुकीच्या गोष्टी करण्याकरता मोकळे होतात. अनेक आश्वासनं निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही दिले. एकवीसशे रुपये लाडक्या बहिणीला देणार ते दिले नाही, उलट्या लाडक्या बहिणीची संख्या रोज कमी केली जाते आहे. आणि दुसऱ्या बाजूला जे काही आश्वासन होते, विशेषतः शेतकरी खूप अडचणीत आहे, त्या शेतकऱ्याच्या पाठी उभं राहण्याची जबाबदारी सरकारची असतेच असते. त्यामध्ये सुद्धा आता हलगर्जीपणा चाललेला दिसतोय. आश्वासन आम्ही दिलंच नव्हतं, आम्ही बोललो नव्हतो हे सांगितलं जातंय. हे हे या सरकारला अत्यंत लाजीरवाणी गोष्ट ती करतायत आणि ती शेतकऱ्यांनी सुद्धा जागृत झालं पाहिजे. त्यांनी विचार केला पाहिजे की यांची आश्वासनं काय, कोणत्या कारणानं मतं दिले आपण, आणि हे जर पाळत नसतील तर यांचं करायचं काय, हे ठरवण्याची वेळ शेवटी जनतेवर आहे, हे तुम्हाला या निमित्तानं सांगतो आहे.
तर संगमनेर तालुक्यातल्या दोन्ही डाव्या आणि उजव्या Shrigonda धरणातून पाणी सोडलंय, आपण पत्र दिलं होतं, कसं पाहता याच्याकडे? आपली मागणी मान्य झाली?
नाही, ठीक आहे, पाऊस बरा झाला सुरुवातीच्या काळात, कधीच मे महिन्यात एवढा पाऊस नसतो तो झाला आणि त्याचा फायदा धरणानं पाणी आलं, ओव्हरफ्लो झाले, मग ते पाणी आपल्या हक्काचं पाणी हे त्या शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, त्या विभागाला मिळालं पाहिजे, दुष्काळी पट्ट्याला मिळालं पाहिजे. हा हे कारणानं मी तसं पत्र दिलं होतं. पाणी सोडलं गेले, पाणी आता ते जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं ही खरी गरज आहे आणि त्याकरता वितरिकेचं काम आणि जे उपेक्षित राहत आहेत शेतकरी ते कमांडमध्ये येत नाही त्यांना सुद्धा देता आलं पाहिजे, या दृष्टीनं काम करावं माझी अपेक्षा आहे सरकारकडून.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.